रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, आता हा पसारा बघून म्हणशाल आज काय नवीन. तर गाईज, ही तयारी चालू आहे माझी रक्षाबंधनसाठी माहेरी जाण्याची. त्यात कान्हाची अशी लुडबुड चालू होती मध्ये मध्ये. त्रिशूचं आवरून तिला स्कूलला पाठवून दिलं होतं, तिचे पेपर चालू आहेत आणि कान्हाचा आगाऊपणा त्यानंतर चालू असतो ती शाळेत गेल्यानंतर. म्हणून मी त्याला ब्रेकफास्ट देऊन थोडा वेळ खेळून झोपी लावलं आणि बाकीचं आता वरती आणलं आहे आवरायसाठी, कारण मला सॉर्टेड करायचे होते कपडे, कोणते न्यायचे कोणते नाही. त्रिशूचं तर काय अजून फिक्स नाही आहे, बघू स्कूलमधून आल्यावर काय म्हणते ती. तर मी आता कपड्यांच्या घड्या घालून घेते. जेव्हा मुलं नव्हते माझ्या आयुष्यात आणि सुरुवातीला मी माहेरी जायची ना, तेव्हा लिटरली मी कॉलेजची एक बॅग होती माझी आणि तिच्यातच एक दोन ड्रेस कोंबायची आणि तशीच्या तशी मी माहेरी निघायची आणि तिकडे जाऊन सर्व भावाच्याच कपड्यांवर कब्जा करायची. पण आता असं नाही, माझ्या आयुष्यात मुलं आहेत तर मला पॅकिंग खूप प्रॉपर करावी लागते. कान्हाची वेगळी बॅग असते, त्रिशूची वेगळी बॅग असते आणि माझी वेगळी बॅग असते. आणि इतकं म्हणजे मला सर्व गोष्टी त्यांच्या लक्षात ठेवाव्या लागतात ना, डायपरपासून, वाईप्सपासून, परत वातावरण बदल होतं त्यामुळे 4 प्रकारचे औषधं सोबत कॅरी करावे लागतात. कुठे जायचं असलं की आधी एक डॉक्टरकडे चक्कर असते माझी, त्यांचे सर्व औषधं लिहून घेते, घेऊन जाते. म्हणजे तिकडे जाऊन माझी धावपळ होत नाही, काय असलं तर मी लगेच औषधं पण माझ्याजवळ असतात देऊन टाकायला. त्याचबरोबर त्यांच्या खेळण्या, परत त्यांचं खाय-प्यायचं. आता कान्हा पण बऱ्याच गोष्टी पेजीस पितो, त्यामुळे त्यांचं खाय-प्यायचं सेरेलॅकपासून सर्व मी इथूनच माझं कॅरी करून घेऊन जाते. परत असं नको व्हायला इकडे-तिकडे की मुलाचं हे राहून गेलं, ते राहून गेलं, परत मलाच गिल्ट येतो, मी कसं काय विसरू शकते असं. म्हणून मी कुठं जाताना त्यांच्या गोष्टी विसरत नाही. एकदाच माझं काही राहून गेलं तरी चालतं, पण त्यांचा स्पेशल टॉवेलपासून, साबणीपासून, शॅम्पूपासून मी सर्वच नेते. आता जवळपास माझे सर्व कामं होत आले, रूम पण आवरून झाला आहे, एकदम चकाचक रूम आवरला मी. आणि आजचे कामं जास्त होते त्यामुळे मला भूक पण लवकर लागली. 11 वाजताच भूक लागून गेली, नाही तर 12ला जेवतो आम्ही. त्यामुळे आज मी मम्मी पप्पा त्यांच्या आधी जेवण करून घेतलं. आज बनवली उसळची भाजी, भात, पोळी. या गाईज जेवायला. आमच्या आता टमाटा लागण पण चालू होणार आहे. बघा किती छान दिसतंय रोप, असं वाटतंय जशी हराळी लावलेली घराजवळ. एक सेकंदासाठी असंच वाटतंय की ते लॉन वगैरे केलंय. लवकरच करू ते पण, पण त्याच्यामुळे डास खूप होता म्हणून इच्छा होत नाही माझी करायची. घराच्या प्रत्येक खिडकीतून शेतातला नजारा दिसतो. अगदी खिडकीतून, रूमातून, सगळीकडून मजुरांवर लक्ष ठेवता येईल अशा प्रकारचं घर आम्ही बांधलंय.
2-3 ड्रेसची इस्त्री बाकी होती, त्याच्यामुळे माझी बॅग पॅकिंग खोळंबली होती आणि ऐन टायमाला कोणी बाहेरून करून पण दिले नसते एवढे अर्जंट, त्यामुळे मी घरीच करून घेतले. एवढे एवढे 2-3 ड्रेस करायला मला जवळपास अर्धा पाऊण तास लागून गेला. तर गाईज, मी आज तुमच्यासोबत एक प्रोडक्ट शेअर करणार आहे, जे मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलं होतं. ते आहे अर्बन योगचं कॅलस रिमूव्हर. तर मी हे पण सांगते कशामुळे मागवलं होतं मी हे प्रोडक्ट. तर गाईज, माझे पाय ना खूप जास्त क्रॅक्स आलेले होते आणि खूप घाण दिसायचे ते क्रॅक्स आणि मला वाटायचे की का बरं असे होत आहे माझे पाय, मी तर पाण्यात पण जास्त काम करत नाही किंवा असं पण मी शेतात कामं करते, मग त्यामुळे खराब झालेत. तर अगदी शेतात काम करणाऱ्या बाईंचे होतात ना तसे होत चालले ते माझे पाय आणि मला त्या पायांची खूप लाज वाटत होती. तर मला आहे ना इंस्टाग्रामवर स्क्रोलिंग करता करता हे प्रोडक्ट सजेशनला जास्त येत होतं, त्यामुळे मी ऑर्डर करून बघितलं. तर गाईज, इतकं बेस्ट प्रोडक्ट आहे ना हे की काय सांगू मी तुम्हाला आता. म्हणजे याचा अगदी 2-3च वापरात माझे पाय पूर्ण सॉफ्ट झाले आणि मी तुम्हाला आता सॉफ्ट झाल्यानंतर त्याचं व्हिडिओ दाखवते. पहिले खूप क्रॅक्स झाले होते माझ्या पायाला, आता पूर्ण टोटली कवर झाले या प्रोडक्टमुळे. तर बायांसाठी हे अगदी उपयोगी ठरू शकतं, ज्या बायांच्या पायाला खूप भेग आहेत, खूप जास्त डेड स्किन आहे, अगदी पेडिक्युलरसारखं होऊन जातं पाय, बाहेर जायचं कामच नाही पेडिक्युलर करायला. तर मी घरीच महिन्याला 15 दिवसाला याचा वापर करत असते आणि माझे पाय त्याच्यामुळे खूप सॉफ्ट राहतात आणि खूप स्वच्छ पण राहतात, पूर्ण डेड स्किन निघून जाते. तर गाईज, तुम्ही बघू शकता किती झटापट डेड स्किन निघू राहिली. तुम्ही इतर कशाने काढा, एवढी पटकन निघणारच नाही. हे प्रोडक्ट एकदमच बेस्ट आहे. याच्यात अजून 2 रोलर आहेत जे अलग अलग, एक स्क्रबरसारखं आहे आणि एक असं पूर्ण डेड स्किन काढायचं आहे आणि एक आहे ना प्लेन करायचं आहे. आणि हे फिरवताना इतक्या गुदगुल्या येताना मी काय सांगू तुम्हाला, एकदम असं पोटात कसं सून येतं, पण ना मस्त वाटतं, एकदम असं मसाज केल्यासारखं होऊन जातं पायाला. माझे ऑलरेडी पाय स्वच्छच होते, त्यामुळे जास्त काही त्याचा उपयोग तुम्हाला दिसणार नाही. पण जेव्हा माझ्या पायाला भेगा होत्या ना तेव्हा मी खरंच व्हिडिओ बनवायला पाहिजे होता, पण तेव्हा बनवला नाही. तरी तुम्ही ह्या 2 पायांमध्ये डिफरन्स बघून घ्या. डेड स्किन इकडच्या पायाची पूर्ण निघून गेलेली आहे, किती सॉफ्ट दिसतोय त्या पायाच्या कंपॅरिझनमध्ये. तर गाईज, माझं पेडिक्युलर करून झालं आणि तोपर्यंत कान्हा पण उठला, मग त्याला खाली आणलं, त्याला जेवू घातलं, आमचा चहा पाणी झाला आणि मी स्वयंपाक पण केला. स्वयंपाकात आज बनवले शेपूची भाजी, वरण भात, पोळी आणि आता मी भेळ करायला घेतली, कारण शुभूला लागली भूक आणि त्यांना खायचं होतं काहीतरी टाइमपास, त्यामुळे मी आज बनवते ओली भेळ.
ओली भेळ बनवताना मी टमाटा, कांदा, कोथिंबीर, लिंबू, त्याच्यासोबत red chilli sauce, green chilli sauce टाकते. जर हे नसेल तर टोमॅटो केचप पण टाकला तरी छान लागतो आणि त्यासोबत मी मॅगी मसाला पण आवर्जून टाकते, कारण मला मॅगी मसाल्याची टेस्ट एवढी आवडते की मी भाजींमध्ये पण थोडा थोडा टाकते, कधी कधी डाळमध्ये पण टाकते. खूप जास्त चव अलग येऊन जाते त्या गोष्टीला आणि त्यामुळे मी भेळमध्ये पण टाकते. तर भेळ एकदमच जन्नत लागते ह्या सर्व गोष्टी टाकल्यावर.
मिक्स तर करा.
व्हिडिओ लावून द्या अजून.
तुम्हाला नाही दिसत. ए बोका, याचं चालू झालं का ना? ठेव दे वस्तू, लाव, जा तिकडे जा जा. हात हात हो, बापरे बापरे, नाही हो, नाही नाही, एवढं थोडासा.
दे. कोणता आहे?
मम्मीने आणला ना, छान.
पाहिलं काय चालतं ते?
मिक्सर लावून पाहतो. एवढी हाईट पुरायला लागली का तुझी? बस बस बस, जास्त होऊन जाईल. ते पाहिलं पाहिलं पाहिलं. तुझ्या पप्पाला बिल येणार आहे, आमचं काय? पाहिजे उंची पाहिजे. भाऊ बस रे बस, कुठे ठेवावं आता तुझ्यासाठी. पप्पा आहेत ना? हां.
खाली गेले.
मग आता आय, अरे काय पोरगा आहे का तू? काय करायचं याचं? तो पान डायरेक्ट भांडे घेऊन राहिला खाली. उतर उतर उतर.
या मंडळी ओली भेळ खायला.